नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता लवकरच श्रावण महिना हा सुरू होणार आहे आणि श्रावण महिना हा वर्षातला सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. यंदाचा जो श्रावण महिना आहे तर तो खूप खास आहे, कारण श्रावणाची सुरुवात होते ती सोमवारपासूनच. आणि तसंच श्रावण महिना म्हटलं तर आपण जास्तीत जास्त आपल्या भगवान शंकरांची पूजा, सेवा, व्रत आपण करत असतो. तर आता महादेवाच्या शिवपिंडीवर आपल्याला अशा कोणत्या अप्रिय वस्तू आहेत तर त्या भगवान शंकरांना आवडत नाहीत, तर त्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या नाही आहेत. आणि ज्या प्रिय वस्तू आहेत तर त्याच आपल्याला महादेवाच्या शिवपिंडीवर अर्पण करायच्या आहेत. तर आता संपूर्ण व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आपण आता जाणून घेऊया की अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्या महादेवाला अप्रिय आहेत. तर आता तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, श्रावण महिना आला तर श्रावण महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त आपल्या भगवान शंकर महादेवाची आपण पूजा अर्चा सेवा करत असतो. जेवढी आपल्याकडनं होईल तेवढी आपण करू शकतो. प्रत्येकजण त्याच्या त्याच्या याच्यानुसार यथाशक्तीनुसार सेवा करत असतात, पूजा करत असतात, व्रत करत असतात. तर तसंच आपण सुद्धा सगळेजण करतच असतो. तर आहे ना काही लोक आहे ना पूर्ण वर्षभर काहीच करत नाही, भले ते काहीच करत नाही, पण जर श्रावण महिना जर आला तर पूर्ण व्यवस्थित व्रत वगैरे, उपवास, व्रत, वैकल्य वगैरे सगळं एकदम पद्धतशीरपणे नियम वगैरे पाळतात, सगळं काही व्यवस्थित करतात. पण तुम्हाला सांगू का, आपल्याकडनं काही चुका होत असतात. बघा, ज्या भगवान शंकराला अप्रिय ज्या वस्तू असतात त्या आपल्याकडून कळत नकळत आपल्याकडनं चुका होतात आणि आपण त्यांना त्या अर्पण करत असतो. तर बघा, आता आपण आहे ना श्रावण महिन्यामध्ये आपल्या भगवान शंकराची, आपल्या महादेवाची, त्यांची आपल्या कृपा व्हावी ना म्हणून आपण आहे ना प्रयत्न करत असतो. तर त्याचप्रमाणे आहे ना अशा या पवित्र महिन्यामध्ये आपल्याकडनं काही चुका झाल्या तर त्याचे आपले परिणाम आपल्याला भोगावे लागतात. बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपले भगवान शंकर जे आहे, महादेव जे आहेत तर ते भोले आहेत, म्हणजे एकदम भोलेनाथ आहेत ते. म्हणजे आपल्या कोणत्याही याच्यावर येणार लगेच प्रसन्न होतात. तुम्ही दोन मिनिटाची पूजा करा, अगर पाच मिनिटाची करा, तरी ते आपल्यावर प्रसन्न होत असतात, कारण ते भोलेनाथ असतात. त्यामुळे तर आपण या महिन्यात म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त आपल्या भगवान शंकराची सेवा करत असतो, उपासना करत असतो, पूजा व्रत वैकल्य सगळं काही करत असतो जास्त प्रमाणात. त्याचप्रमाणे बघा, प्रत्येक सोमवारी आपला उपवास आला, व्रत आला तर आपण अभिषेक सुद्धा करत असतो. त्यांच्या प्रिय ज्या वस्तू असतात त्या आपण अर्पण करत असतो. काय होतं कधी कधी आहे ना आपल्याकडनं ना कळत न कळत आपल्याकडनं काही चुका होतात आणि ज्यांना ज्या ज्या प्रिय अप्रिय गोष्टी आहेत म्हणजे त्यांना ज्या गोष्टी आवडत नाही त्यासुद्धा आपण अर्पण करतो. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ते आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायच्या नाहीत ते आपण आज बघणार आहोत. तर आता मी तुम्हाला जे सांगत आहे त्याच गोष्टी तुम्ही अर्पण करायच्या आहेत, नाहीतर भगवान शंकर तुमच्यावर नाराज होतील आणि तुम्हाला त्या सेवेचे सुद्धा फळ काहीच भेटणार नाही. सगळ्यात आधी आपण बघूया तुळस. बघा, तुळस ही शिवपिंडीवर अर्पण का केली जात नाही त्याचं कारण तुम्हाला सांगते. तुळशीने महादेवाला शाप दिला होता, तुमच्या पूजेत माझ्या पानांचा म्हणजे माझ्या देवी पानाचा वापर होणार नाही, म्हणून महादेवाच्या कोणत्याही पूजेमध्ये तुळशी वापरतच नाही. आणि तसंच आपले जे गणपती बाप्पा असतात तर त्यांच्या पूजेमध्ये सुद्धा येणं तुळशी यांना वापरली जात नाही, हे कारण आहे. त्यामुळे आपल्याला तुळस ही अर्पण करायची नाही आपल्या शिवपिंडीवर आणि गणपती बाप्पाला कधीसुद्धा आपल्याला अर्पण करायची नाही तुळस.
तर हे कारण आहे. आणि पहिली गोष्ट झाली. आता दुसरी गोष्ट म्हणजे शंख. बघा शंख, बरेच लोक शंखामध्ये पाणी भरून आहे ना त्याच्याने महादेवाची पूजा करतात, तर हे अतिशय चुकीचं आहे. कारण एक शंखानूर नावाचा राक्षस होता आणि महादेवाने त्याचा वध केला होता आणि त्याच्या राखेपासूनच आहे ना शंख तयार झाला. म्हणजे अशी कथा आहे, थोडक्यातच तुम्हाला मी सांगितलं. त्याच्यामुळे आहे ना इतर आपण पूजेमध्ये शंख आपण वापरू शकतो, पण फक्त महादेवाच्या पूजेमध्ये आपण शंख कधीही वापरायचा नाही. आणि आहे ना शंखाचे आहे ना बरेच असे प्रकार आहेत. तर बघा मी काय म्हणणार आहे, तुम्हाला माहिती नाही ना की कोणता शंख काय आहे नाही का, तर मी तुम्हाला सांगणार आहे. बघा तुम्ही आहे ना शंखाने पाणी अर्पणच करू नका. डायरेक्ट तुम्ही तांब्याचा तांब्या घ्या आणि त्याच्याने पाणी अर्पण करा शिवपिंडीवर. आणि तिसरं आहे ते म्हणजे तांदूळ. बघा तर तांदूळ आपण अखंड कधीही आपण अर्पण करायचे असतात, आपल्या महादेवाच्या पिंडीवर असो, अगर आपण कोणत्याही पूजेमध्ये जरी आपण तांदूळ वापरले, कारण तांदूळ हे आहेत ना अक्षदा असतात, तर त्यामुळे तुम्हाला मी सांगणार आहे बघा कधीही असे तुटके असे असे तुकडे झालेले कधीही असे वापरू नये. कधीही ता आपली मनोकामना इच्छा आपली पूर्ण होत असते अखंड आपण त्यांना जर अक्षदा आपण अर्पण केल्याने. तर असं नाही की शिवपिंडीवरच अर्पण करायचे का, तर बघा तुम्हाला मी सांगते कोणत्याही पूजेमध्ये तुम्ही अखंडच तांदूळ आपण वापरायचे आहेत, यूज करायचे आहेत, कारण त्या अक्षदा असतात. तर त्या अक्षदा स्वरूप आहे ना तुम्हाला सांगते अखंडच कधीही ठेवायचे, कधी असे छोटेसे एकदम नाही का कणी टाईप असतात, परत तसे बी नको आणि तुकडा वगैरे असं काहीच नको. कधीही बघा पूर्ण अखंडच असा तांदूळ त्यांना अर्पण करायचा असतो. आणि चौथी गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे बेल. आता बेलपान आपण ज्यावेळेस बघा आपण काय होतं कधी कधी आहे ना आपण डायरेक्ट आहे ना बाहेरून अशी फुलं आणतो नाही का, तर त्या फुलांमध्ये बघा कधी कधी तुळस येते डायरेक्ट नाही का, तुळस पण असते, कधी बेलसुद्धा असतात. तर बघा तुटके तुटके पण असतात बेल नाही का. आणि तुम्हाला मी सांगते कधीही बेलपान आपण जर वाहिलं तर ते कधीही शिवपिंडीवर पालथंच व्हायचं असतं, म्हणजे उलटं करून व्हायचं असतं, त्यांना अर्पण करायचं असतं. आणि कधी पण आहे ना तीन पानाचं जे बेलपान असतं का, तीन पानाचंच असतं बेलपान, पण तुम्हाला सांगते कधी कधी चार जरी असली ना पानं तर ते नाही घ्यायचं, फक्त तीन याचंच बेलपान असतं ते तुम्ही घ्यायचं आहे. आणि बेलपान कधीही आपण ज्या ज्यावेळेस वाहतो शिवपिंडीवर तर ते कधीही तुटकं नसावं, असं थोडंसं असं कट झालेलं नसावं, नाही पूर्णपणे असं अखंड पाहिजे ते बेलपान. कारण महादेवाची पूजा आहे ना ही बेलपानाशिवाय ना कधीच पूर्ण होत नाही, त्यामुळे बघा बेलपान आपल्याला लागतंच. म्हणून तुम्हाला सांगणारे बेलपान कधीही बघा अखंड त्यांना पूर्ण असं चांगलं असेल तीन पानाचं तर तेच तुम्ही त्यांना अर्पण करायचं आहे. कधी तुटलेलं, कधी छोटंसं असं फाटलेलं, थोडंसं कट झालेलं साईडनी कधीही ते घ्यायचं नाही. कारण आपण डायरेक्ट आहे ना फुलं घेतो आणि असं वाहतो नाही का, कधी कधी असं होतं. तर ते सुद्धा व्यवस्थित तुम्ही काढा, तुम्ही आहे ना ते बेलपान वगैरे सगळं व्यवस्थित काढा, स्वच्छ असं पुसून घेत जावा कधी पण, आणि मग तुम्ही अर्पण करत जावा देवांना. मी सांग. आणि आता आहे पाचवं दूध. बघा दूध तर बरेच म्हणजे अशा मंदिरामध्ये आहे ना सोमवारचं काय करतात लोकं आहे ना असं पॅकेट घेऊन जातात दुधाचं, पूर्ण थंड असतं बर्फाचं झालेलं, आणि ते आहे ना शिवपिंडीवर असं वाहतात. म्हणजे हे चुकीचं आहे बघा, एवढं पण थंड नाही, म्हणजे थंड व्हायचं असतं पण जास्त बघा तुम्हाला सांगते म्हणजे मीडियम याच्यातच तुम्हाला दूध घ्यायचं आणि ते अर्पण करायचं आहे. कधीही कच्चं दूध अर्पण करायचं असतं. आपण जे वेळेस गरम करतो दूध, आपण जे दूध गरम करतो ना तर ते दूध अर्पण करायचं नसतं शिवपिंडीवर.
आणि आता शेवटचं आहे, सहावं आहे, ते म्हणजे फुलं. बघा फुलं कधी कधी काय होतं आपण आहे ना, मी तर तुम्हाला सांगाल डायरेक्ट आहे ना बघा, कधीही शंकराला आपल्या शिवपिंडीवर कधीही सफेद फुलंच त्यांना अर्पण करायचं असतं. इतर फुलं अशी तुम्ही करूच नका, मी तुम्हाला सांगेल. कारण बघा इतर फुलं आपण त्यांना नाही अर्पण करू शकत, म्हणजे करायची नसतात, म्हणजे तसं काही नाही पण तुमच्या याच्यानुसार. पण मी तुम्हाला सांगेल की बघा कधीही आपल्या शंकराला आहे ना सफेदच फुल त्यांना चालत असतं, म्हणजे आवडत असतं. आता आपल्या स्वामी महाराजांना कसं चाफ्याचं फुल आवडतं नाही का, तसं त्यांनासुद्धा आहे ना शंकराला आहे ना सफेद फुलंच आवडतं. आणि बघा कधी आपण ज्यावेळेस बाहेरून हार आणतो, फुलं आणतो, आपण डायरेक्ट घेतो आणि त्यांना अर्पण करतो. बघा कधीही कोणत्याही देवाला, अगर कोणत्याही आपल्या देवीला, कधीही आपल्या स्वामी महाराजांना कधीही डायरेक्ट फुलं डायरेक्ट हार आणून अर्पण करायचं नाही, कधीच अशी चूक करायची नाही. काय होतं कोणाच्या हात कसे असतात कसे नाही, नाही का. कधीही बघा आपण ज्यावेळेस हार फुलं ज्यावेळेस आपण घरी आणतो तर ते जरा अशी उघडी ठेवून त्याच्यावर थोडंसं गोमूत्र किंवा आपलं जे गुलाब पाणी असतं ते थोडंसं असं गंगाजल असतं ते शिंपडायचं पूर्णपणे दोन मिनटं ठेवायचं आणि मग त्याच्यानंतर हार फुलं आपण देवाला अर्पण करायची. म्हणजे अशा तुम्ही गोष्टी करू शकता. काय होतं ना कधी कधी आहे ना आपल्याकडनं आहे ना, म्हणजे आपण बघा आता कोणी आपल्याला काय सांगितलं ना असं करत असं करत आपण असं करतो नाही का, तर आपल्याला पूर्ण माहीत नसेल ना तर मी तुम्हाला काय सांगणार, याचं त्याचं ऐकण्यापेक्षा आहे ना तुम्ही बघा स्वतः म्हणजे असं पूर्णपणे असा विचार करायचा त्या गोष्टीचा. म्हणजे अशा थोड्याशा नॉर्मल ज्या काही गोष्टी असतात का त्या आपण स्वतः थोडासा विचार करायचा. आता उगाच हा सांगतोय आणि तो सांगतोय म्हणून आपण ऐकलं आणि तसंच केलं, मग काय होतं आपल्याकडनं अशा चुका होतात बऱ्याच, मग ते आपल्याला असे काही वाईट असे परिणाम असतात ते आपल्याला भोगावे लागतात नाही का. तर आपली जी इच्छा इच्छा पण आपली काही असली किंवा आपल्या पूजेचं फळ आपल्याला कधीच भेटत नाही, मग आपण म्हणतो आपल्याकडनं अशी काय चूक झाली, तर आपल्याकडनं अशा छोट्या मोठ्या चुका होत असतात. तर त्यामुळे तुम्हाला सांगणार आहे बघा अशा शक्यतो चुका टाळा. आता बघा तुम्हाला बऱ्याच लोकांना जर आता या गोष्टी जर माहीत असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तर बघा आता या श्रावण महिन्यापासून ते पुढच्या पुढच्या सगळ्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा या सगळ्या गोष्टी. मला सगळ्यांना समजलं असेल की अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्यांना अर्पण करायचं नाही. आपल्या महादेवांना, आपल्या भोलेनाथाला ज्या गोष्टी त्यांना अप्रिय आहेत त्या कधी अर्पण करू नये आणि ज्या प्रिय गोष्टी आहेत तर त्याच आपण त्यांना अर्पण करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती, तर सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि चला तर आजचे व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल आजचा तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असेल तर मला तुम्ही नक्की कमेंटद्वारे विचारू शकता, कमेंट करा मला. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.